सहकारी साखर कारखान्याचं नाव घेतलं जातं, त्या कारखान्याची आर्थिक परिस्थिती पहा. 850 कोटी कर्ज. काय 850 कोटी रुपये कर्ज. जिथं चांगल्या संस्था चालल्या ना तिथं बोटं घालायच्या आणि त्या संस्था बंद करायचा यांना छंदच आहे. गणेश सहकारी साखर कारखान्यात लक्ष घातलं, ताब्यात घेतला आणि तो बंद पाडला. राहुरी सहकारी साखर कारखान्याचं काय केलं? अरे चांगला चालला होता ना, चांगला चालला होता ना, त्यांच्या पद्धतीने करून द्या. तिथं लक्ष घातलं, तो राहुरी सहकारी साखर कारखान्याचं काय केलं? तो बंद पाडला. अरे नुसता बंद तर नाही पाडला, त्याची काय दुरावस्था केली माहिती आहे ना? मुळा प्रवरा संस्था बंद पाडली. मुळा सहकारी संस्था प्रवरा संस्था बंद नुसती पाडली नाही, 2200 कोटी रुपये शासनाचे पैसे सुद्धा थकवले. आणि त्या संस्थेचे चेअरमन कोण? म्हणजे तुम्ही विकासाच्या गप्पा मारता, मग तुम्ही काय केलं हे सांगा ना. राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने ज्या संस्था चालू होत्या, शैक्षणिक संस्था, त्याचं काय केलं? त्या शैक्षणिक संस्थांचं काय केलं सांगा ना. शिवाजी शिक्षण प्रसारक संस्थेच्या माध्यमातून ज्या शिक्षण संस्था चालू होत्या, मेडिकल कॉलेज चालू होतं, त्याची काय परिस्थिती? कुठल्या सभासदाच्या मुलाला ऍडमिशन दिलं का? इंजिनिअरिंग बंद पाडलं. म्हणजे यांनी संस्था उभ्या करण्यापेक्षा संस्था संपवण्याचा घाट घातलेला आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, अभि नाही तो कभी नाही. हा, माझी जी ओळख निर्माण मी केली ती कुठल्या माध्यमातून निर्माण केली? कामाच्या माध्यमातून निर्माण ओळख केली. आम्ही ओळख जी निर्माण केली कामाच्या माध्यमातून, 24 तास 365 दिवस लोकांची सेवा करण्याचं काम हा तुमचा Nilesh Lanke, हा तुमचा भाऊ करतो. ज्यावेळेस कोविड सारखी महामारी आली, या भागातील सुद्धा कित्येक पेशंट होते. कोविड सारखी महामारी आली त्यावेळेस मी माझ्या जीवाची पर्वा नाही केला, कुठला विचार नाही केला. माझ्यासमोर एकच ध्येय होतं, माझा माणूस ना माणूस वाचला पाहिजे, माझा प्रत्येक घर ना घर वाचलं पाहिजे. आणि या भूमिकेतून मी त्या ठिकाणी काम केलं. 33,000 लोकांना आपण त्या ठिकाणी रुग्णसेवा दिली, 33,000 लोकांना जीवनदान दिलं. त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा मला किती वेळा सांगितलं, अरे तू तुझ्या जीवाची काळजी घे, तू सुरक्षित राहिला तर लोकांची सेवा करू शकतो. मी साहेबांना सांगितलं, साहेब माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी मी झटणार आहे. माझ्या लोकांसाठी मी त्या ठिकाणी माझा प्राण गेला तरी चालेल, पण माझे लोक सुरक्षित राहिले पाहिजे.